shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात फेरीवाल्यांनी रस्त्यावर केलेल्या अतिक्रमणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. रस्त्याच्या कडेला खाद्यपदार्थांच्या गाड्या उभ्या केल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे. याबाबत महापालिकेकडे अनेक तक्रारी येत आहे. आयुक्त यशवंत डांगे यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाने कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. शनिवारी प्रोफेसर कॉलनी चौक तसेच झोपडी कॅन्टीन रस्त्यावर कारवाईची मोहीम राबवण्यात आली. यात मॅक केअर हॉस्पिटलच्या समोरील अनेक खाद्यपदार्थांच्या गाड्या हटवण्यात आल्या. कारवाईच्या वेळी अतिक्रमण विरोधी पथकाचे कर्मचारी आणि व्यावसायिक यांच्यात शाब्दिक चकमक देखील झाली. परंतु अतिक्रमण विरोधी पथकाने कुणाचे काही ऐकून न घेता कारवाई केली. या कारवाईमुळे झोपडी कॅन्टीन रस्ता मोकळा झाला आहे. आनंद ऋषीजींचा विचार पुढे नेण्याचे काम आनंद ऋषी हॉस्पिटलच्या माध्यमातून जैन सोशल फेडरेशन करीत आहे. वर्षभर विविध आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून आरोग्य सेवाच व्रत जपण्याचे काम केले जात आहे, असे प्रतिपादन आमदार जगताप यांनी केले. राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराजांच्या एकशे चोवीसाव्या जयंतीनिमित्त जैन सोशल फेडरेशन संचलित Shri Anand Rishiji hospital and heart surgery सेंटरमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन आमदार जगताप यांच्या हस्ते झाले. शहरात महापालिकेच्या वतीने ठिकठिकाणी धूर फवारणी करण्यात येत असते, तथापि ती तोकडी पडत आहे. नागरिकांमधून वाढती मागणी लक्षात घेऊन आमदार जगताप यांनी स्वतंत्र यंत्रणा सुरू केली आहे. त्यानुसार शहरात व उपनगरातील काही भागात औषध फवारणी सुरू करण्यात आली आहे. शहर, उपनगर तसेच भिंगार परिसरात झिका आणि डेंगी आदी विषाणूंचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आमदार जगताप यांनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी स्वतःची यंत्रणा उभारत शहर तसेच उपनगरात औषध धूर फवारणी सुरू केली आहे. सार्वजनिक व बांधकाम विभाग अर्थसंकल्पाअंतर्गत मंजूर झालेल्या शहरातील ahmednagar कोल्हार शिर्डी रस्त्यावरील डी एस पी चौक उड्डाणपूल, नागपूर एम I D C जवळील सह्याद्री चौक व सनफार्मा चौक या तीन दुपदरी उड्डाणपुलाच्या कामाचे भूमिपूजन महसूल, पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार संग्राम जगताप, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर तसेच विविध पदाधिकारी उपस्थित होते. ahmednagar च्या कोतवाली पोलीस ठाण्यात बनावट टी ई टी प्रमाणपत्र काढून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या उपशिक्षक अधिकारी राजश्री घोडके यांनी तक्रार केली आहे. आरोपींमध्ये तत्कालीन प्रभारी शिक्षण अधिकारी गुलाब सय्यद, सी एस धनवळे, मुख्याध्यापक नासिर खान आणि शिक्षक शेख दानिश जब्बार व इम्रान अय्यूब यांचा समावेश आहे. तपासात बनावट प्रमाणपत्राच्या आधारे मान्यता देण्यात आल्याचे उघड झाले आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.